नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण बघणार आहोत काही स्टॉक्स. बरं आहे मित्रांनो, चला तर मग बघूया. पहिला बघूया आपण जिओ स्टॉक, जिओ फायनान्स. ठीक आहे, हा स्टॉक बघा मित्रांनो, जवळजवळ आम्ही इथून म्हणजे इथून खाली असताना आम्ही इथं बाईंग करायला लागलो. हा पॅटर्न तयार झाला बघा, हा कप आणि हँडल, म्हणजे जरा तुम्ही वीकली चार्टवर बघितला तर तुम्हाला हा कप आणि हँडल पॅटर्न दिसेल. 2 मिनिटं बघू आपण. बघा तर सरळ गेलं ते कप अँड हँडल इथं जरासा खाली क्रॉस करून गेलाय, वन डेलाच बरोबर दिसतं. बरोबर आहे. हा लॉंग टर्मसाठी चांगला शेअर आहे. आता बघा, आता ह्यो जर ह्याला पडायचा असता तर इथून हा पडला असता, बरोबर आहे. आता हा इथनं जायच्या तयारीत नाही. आता ह्याला जे क्रॉस करेल माझ्यामध्ये इथनंच स्विंग ट्रेड बनेल, इथून तुम्ही स्टॉपलॉस लावून इथं तुम्ही घेऊ शकता. हा तुम्हाला 380 आणि 400 येणाऱ्या एक 10-15 दिवसात दिसेल. बरोबर आहे मित्रांनो. हे काय बाय आणि सेल रिकमेंडेशन नाही, तुम्ही तुमच्या अभ्यासावर तुमच्या सल्लागाराशी बोलून घ्या हे शेअर. इथून तुम्ही बाय करू शकता. स्टॉपलॉस इथं लावून 380 400 तुम्हाला झालेला गेलेला दिसेल. बरोबर आहे मित्रांनो. आता आपण पुढचा स्टॉक बघूया, सिप्ला. आता बघा, हा बी स्टॉक मस्त आहे, रॅली जी चालू आहे, ट्रेंडचा शेअर. बरोबर आहे. हा बरोबर रेजिस्टन्सवर आला आहे, हा ब्रेकआउट देण्याची आता शक्यता आहे. बरोबर आहे. आपण तुम्हाला काही दिवसात 1550 1600 ह्या रेंजमध्ये दिसेल. जर इथं बाईंग केला तर जेवढा स्टॉप लॉस तेवढं टार्गेट ठेवा. हा माझ्यामध्ये वाढतच जाईल हो, हे अपट्रेंडचा शेअर आहे ह्यो. त्यामुळे तुम्हाला काही दिवसातच जेवढा स्टॉप लॉस तेवढं तर तुम्हाला इथं टार्गेट देईल. दुसरा स्टॉक बघा आता, LNT किंवा आमचा आवडता स्टॉक, सर्व माझ्या ग्रुपमध्ये सगळ्या मेंबरला मी घ्यायला लावले बघा. आपण बघा मित्रांनो, कप आणि हँडल तयार केले बघा. बरोबर आहे, कप आणि हँडल. आता आम्ही इथं स्विंग ट्रेडला आमच्या ग्रुपला कोण असेल तुम्हाला माहिती असेल, बऱ्यापैकी आम्ही इथं ट्रेड दिलता येऊ 3500वरून, मस्त रॅली दिली बाई. असो आता ह्यो गेलेला आहे, बघू इथून काय जर टिकला तर इथनं ह्या रेंजमध्ये खेळला तर इथं थांबला तर इथं आपण बाय करू शकतो. पण असो आता हे मुवमेंट झालेले आहे, तरी पण हा अभ्यास तुम्ही बघू शकता. तर data pattern patterns हा एक स्टॉक आहे बघा. आता आम्ही आमच्या ग्रुपला इथं बाईंगला दिलता बघा ह्या टायमाला, ह्या रेंजला 2300 आसपास. आता मला हा टाकायला जरा वेळ झाला इथून, असो तरी पण इथं तुम्ही घेतला तर ह्यो 2800 3000 पर्यंत जाईल. काय थोडा जरा खाली येईल आणि इथून वर जाईल. तर हा पण शेअर मस्त आहे, मुवमेंट चांगला आहे, तुम्ही इंट्राडेला पण छान आहे, बरं आहे. तो बद्दल जाईल बघा, 2700 2800 क्रॉस करून जाईल. ठीक आहे, हे आपण जनरल आहे, तुम्ही तुमच्या हिशोबानं बघू शकता. काय अजून बाय सेलचं रिकमेंडेशन दिलेलं नाही. IRCTC हा पण स्टॉक बघा, इथं आता मोठी मुवमेंट आली. आता हा पण तुम्हाला काही दिवसातच 1000 रुपये 1040च्या आसपास दिसेल. काय तुम्ही जर इथं बाईंग करणार असाल तर इथं उद्या त्याला इथं बद्दल येऊ द्या, खाली येऊ द्या, तर बाय करा. स्टॉपलॉस इथे ह्या रेंजमध्ये कुठं तर लावा, जेवढं स्टॉपलॉस तेवढं टार्गेट तेव्हा तुम्हाला हा पण चांगली मुवमेंट देईल किंवा व्हॉल्यूम पण याच्यात चांगलेले आहेत, त्यामुळे भरपूर दिवस इथं खेळ आहे. जवळजवळ किती जानेवारीपासून आहे, म्हणजे 3 महिन्याच्या आसपास इथं हा तुम्हाला चांगला वाढेल त्याला दिसेल. दुसरा स्टॉक कुठला तर बघा, हे आता म्हणणं कुठला आणला स्टॉक, हा पण बघा, हा रेस्ट मित्र कप हे हँडल केले बघा, हेच मोठा झाला आहे. <laughs> हा पण तुम्हाला 150च्या आसपास दिसेल काही दिवसात, पण याचा अभ्यास करा, हा काय अभ्यास करा. हे मी जे स्टॉक दाखवते हे कायम ऑल टाईम हाय करत मारलेले आहेत, बरोबर आहे. हे शेअर वाढतच जाईत आहेत, वाढतच जाणार आहे मित्र. कसं आहे, ट्रेंड बघितला आहे, मस्त अप ट्रेंड आहे, असा खाली इथून बाउन्स घेईल, बरोबर आहे. थोडा खाली येईल, तुम्हाला इथं बाईंगला दिसेल, स्टॉपलॉस इथं लावा, इथून बाईंग करून तुम्हाला वरती दिसेल. चल हिंदुस्तान एरोनॉटिक्स काय, वरुण बेवरेज हा बी आमचा आवडता स्टॉक आहे. तो अजून पण मित्रांनो पडलेला नाही शेअर. हा माझ्या क्लासला मेंबर आहेत, त्यांना मी इथं ह्या रेंजमध्ये घेतलेले आहे. माझे 40 शेअर होते, मी इथं काढले, पण बाकीच्या मुलांचे इथं आहेत, होल्डिंग आहेत. ओके, आणि बुक केलं असेल काय असेल माहिती नाही, पण ह्या रेंजमध्ये मी ते घ्यायला लावलेले. वरुण बेवरेज भरपूर मस्त मुवमेंट आहे, ह्यो कधीच पडलेला नाही अजून बद्दल. अजून पण जर आपण इथं बाय केला तर स्टॉपलॉस इथं लावा, हा तुम्हाला टार्गेट 1600-1700 आसपास जाईल. तर कमीत कमी एक महिनाभर तर जाईल, महिना 1.5 महिने कमीत कमी एखादा शेअर जर 3 महिने तरी ठेवण्याची कॅपॅसिटी आपली पाहिजे. बरोबर आहे. TVS motor हा पण बघा मित्रांनो, मस्त अपट्रेंड आहे, बरोबर आहे. आता पुल बॅक घेऊन हा बघा, आता L&Tचा स्टॉक चार्ट आणि ह्याचा पण चार्ट सेमच वाटतं बघा. इथनं स्टॉप घेऊन आलाय, आता इथनं ह्यो वर जाईल. ठीक आहे, आपण बघू शकता बघा, जरासं खाली उद्या इथं तुम्ही घेऊ शकता स्टॉपलॉस इथं लावून. आपण कप आणि हँडलसारखा हा जाईल वर. जर तुम्हाला हे आमचं चार्ट अनालिसिस आवडत असेल तर तुम्ही हे बघा, बरोबर आहे. तर काय तर बाय आणि सेलचं रिकमेंडेशन नाही, आपण म्हणजे एक अंदाज असावा म्हणून मी हे देत आहे, तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबानं बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.